नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह ट्वेंटी फोरमध्ये आपले सहर्ष स्वागत. भीम प्रेरणा संस्थेमध्ये संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा. भीम प्रेरणा मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था या संस्थेच्या मुख्य कार्यालयामध्ये भारतीय संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन बेडग गावचे ज्येष्ठ नागरिक संजय चौगुले व मुंबई पोलीस किरण कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दीप प्रज्वलन बेडग गावचे पोस्टमन धोंडीराम नामदेव वाळेकर व नरवाड गावचे सामाजिक कार्यकर्ते कृष्णा सपकाळ यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी प्रवीण सरवदे, उपाध्यक्ष श्रीकांत कोळी, संस्थेचे खजिनदार वर्षा शिंदे, संस्थेच्या सचिव राधा कांबळे, संचालिका कैलास कांबळे, तेजस कांबळे, सचिन शिंदे, वासुदेव कांबळे, रोहित भोसले, नागेश यादव, युवा उद्योजक प्रज्योत कांबळे, विशाल कांबळे तसेच परिसरातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रणजित मोहन कांबळे यांनी केले. मान्यवरांचे स्वागत व आभार संस्थेच्या विद्यमान संचालिका राधा रणजित कांबळे यांनी मानले. धन्यवाद. नमस्कार.